मित्रांनो, जगातलं प्रत्येक जीवन हे शब्दावर उभं आहे. आपण बोलतो तेवढंच आपलं जग निर्माण होतं. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द आपली दिशा ठरवतो. काही शब्द आपल्याला देवाजवळ नेऊन ठेवतात आणि काही शब्द आपल्याला अंधकाराच्या गर्तेत ढकलतात. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, मनुष्य आपल्या शब्दांनीच आपलं कर्म घडवतो आणि मोडतो. आपल्या ओठांवरून निघणारा प्रत्येक शब्द हा फक्त हवा नसतो, तो एक कंपन असतो जो आपल्या मनात, आपल्या जीवनात आणि विश्वात ऊर्जा निर्माण करतो. पण आजच्या या धावपळीच्या जगात आपण हे विसरलेलो आहोत. आपण विचार न करताच बोलतो, रागात बोलतो, अहंकाराने बोलतो आणि मग त्या शब्दांचा परिणाम आपल्यावरच होत असतो. कधी नातं तुटतं, कधी विश्वास हरवतो, तर कधी स्वतःचं मन दुःखी होतं. श्रीकृष्ण म्हणतात, तुझं बोलणं म्हणजे तुझं कर्म आहे. शब्द हे बाणासारखे आहेत, एकदा सुटले की परत येत नाहीत. म्हणूनच जीवनात काही गोष्टी कधीच तोंडातून बोलू नयेत. त्या बोलल्या की नशीब बदलतं, आनंद कमी होतो आणि आपली आध्यात्मिक ऊर्जा कमजोर होते. श्रीकृष्ण म्हणतात, मी त्या मनुष्याजवळ असतो ज्याचं मन आणि वाणी शुद्ध असते. जेव्हा आपण आपल्या वाणीमध्ये संयम आणतो तेव्हा आपण आपल्या कर्मावर नियंत्रण ठेवू लागतो आणि ज्या क्षणी माणूस आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवतो त्या क्षणी तो देवाच्या मार्गावर चालू लागतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या त्या सात अमूल्य गोष्टी ज्या आपण कधीही बोलू नयेत. कारण या सात गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या आयुष्यावर थेट परिणाम करत असतात. त्या तुमच्या विचारांना दिशा देतात आणि तुमच्या नशिबाला आकार देतात. हा प्रवास केवळ ज्ञानाचा नाही तर आत्मजागृतीचा आहे. जेव्हा तुम्ही या सात गोष्टींचं महत्त्व समजाल ना, तेव्हा तुम्हाला जाणवेल की शब्द म्हणजे फक्त उच्चार नाहीत, ते देवाचा श्वास आहे. म्हणून पुढील काही मिनिटं स्वतःसाठी ठेवा, तुमचं मन शांत करा, डोळे मिटा आणि श्रीकृष्णाच्या त्या दिव्य उपदेशांमध्ये स्वतःला बुडवून घ्या. कदाचित हे शब्द तुमच्या आयुष्यातील काही जखमा बऱ्या करतील, काही नाती परत जुळवतील आणि कदाचित तुम्हाला पुन्हा स्वतःवर प्रेम करायला शिकवतील. कारण श्रीकृष्ण म्हणतात, शब्दांमध्ये ब्रह्म असतं आणि ब्रह्मातच जीवनाचं गूढ दडलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या सात गोष्टी कधीही बोलू नका.
मित्रांनो, सर्वात आधी जी गोष्ट श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात ती म्हणजे स्वतःला कधीही कमी लेखू नका. आज बहुतेक लोकांच्या तोंडून हे शब्द ऐकू येतात, ते म्हणजे माझ्याकडून नाही होणार, मी काहीच नाही करू शकत, माझं नशीबच खराब आहे, देवाने मला काही दिलंच नाही. पण तुम्हाला माहित आहे का, या शब्दांनी आपण स्वतःला शाप देत असतो. श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो माझ्या प-, कृपेपासून दूर जातो. कारण देव आणि आत्मा हे वेगळे नाहीत. आत्मा म्हणजेच देवाचा अंश आहे. आणि जेव्हा तू स्वतःबद्दल नकारात्मक बोलतोस तेव्हा तू त्या देवत्वालाच नाकारतोस. कृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्रावर सांगतात, उठ अर्जुना, तुझ्यातच मी आहे, तू दुर्बळ नाहीस, तू माझा अंश आहेस. आणि हेच वाक्य प्रत्येकासाठी आहे. जेव्हा तू म्हणतोस मी काही करू शकत नाही, तेव्हा लक्षात ठेव, श्रीकृष्ण तुझ्या अंतःकरणात बसलेले आहेत. ते तुला म्हणतात, तू दुर्बळ नाहीस, तू शक्ती आहेस, मी तुझ्या आत आहे. आणि जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस. जगातलं प्रत्येक महान कार्य विश्वासाने सुरू झालं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य मनात जे विश्वास धरतो तो तसाच बनतो. जर तू म्हणालास मी अशक्य आहे, तर विश्व तुला त्याचा पुरावा दाखवेल. पण जर तू म्हणालास मी समर्थ आहे, देव माझ्या पाठीशी आहे, तर विश्व तुझ्यासाठी मार्ग तयार करेल. एक छोटी कथा मी ते तुम्हाला सांगते. एका शेतकऱ्याचा मुलगा दररोज शेतात काम करताना पडायचा. लोक त्याला म्हणायचे, तू फार कमजोर आहेस. पण एक दिवस त्याने स्वतःला सांगितलं, मी दुर्बळ नाही, माझ्या आत भगवान श्रीकृष्णाची शक्ती आहे. त्या दिवसानंतर तो कधीही पडला नाही, कारण त्याने शब्द बदलले. आणि जेव्हा शब्द बदलले तेव्हा विचार बदलले आणि विचारांनी त्याचं आयुष्य बदललं. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मीच मार्ग बनतो. म्हणून लक्षात ठेवा, स्वतःला कमी लेखणं म्हणजे स्वतःच्या कर्माचा अपमान करणं, स्वतःवर टीका करणं म्हणजे देवावर अविश्वास दाखवणं. जेव्हा तुम्ही स्वतःला दोष देता तेव्हा तुमची आत्मशक्ती कमी होते, पण जेव्हा तुम्ही स्वतःला प्रोत्साहन देता तेव्हा तीच शक्ती हजारपट वाढते. म्हणून रोज सकाळी स्वतःला एक वाक्य जरूर म्हणा, मी समर्थ आहे, देव माझ्या आत आहे, मी जसा आहे तसाच सुंदर आहे. कारण श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याच्या शब्दांमध्येच त्याचं भविष्य लपलेलं असतं. तुमचे शब्द देव बनवतात. म्हणून स्वतःबद्दल नेहमी प्रेमाने बोला. लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच श्रीकृष्णावर विश्वास ठेवणं. म्हणून कधीही हे शब्द तोंडातून काढू नका.
मी नाही करू शकत. कारण श्रीकृष्ण म्हणतात, तू नाही करू शकत नाहीस, कारण मी तुझ्या आत आहे. मित्रांनो, इतरांना सांगायची नाही अशी श्रीकृष्णांनी दुसरी गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे इतरांचा अपमान करणारे शब्द कधीही बोलू नका. श्रीकृष्ण म्हणतात, जो दुसऱ्याचा अपमान करतो तो स्वतःच्या आत्म्याला जखम करत असतो. मित्रांनो, शब्दांमध्ये अमर्याद शक्ती आहे आणि जेव्हा आपण दुसऱ्याला कमी लेखतो तेव्हा त्याच्यावर टीका करत असतो, तेव्हा ती शक्ती उलट आपल्यावर परिणाम करत असते. आजच्या जगात लोकांना दुसऱ्याच्या चुका का दाखवण्यात, त्याच्यावर बोलण्यात आणि हसण्यात आनंद मिळतो. पण श्रीकृष्ण म्हणतात, जो दुसऱ्यांवर बोट दाखवतो त्याचे तीन बोटे स्वतःकडे असतात. इतरांचा अपमान म्हणजे केवळ शब्दांचा अपराध नाही, तो आपल्या मनाच्या पवित्रतेवर वार असतो. कारण प्रत्येक माणसात देवाचा अंश आहे. जेव्हा तू दुसऱ्याला अपमानित करतोस तेव्हा तू त्या देवत्वालाच कमी लेखतोस. भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, मी प्रत्येक जीवामध्ये आहे. मग तू कोणत्याही जीवावर, कोणत्याही माणसावर अपमानाचा बाण कसा सोडू शकतोस? लक्षात ठेवा, आपले शब्द दुसऱ्याच्या हृदयाला आनंद देऊ शकतात आणि तेच शब्द कोणाचा तरी आयुष्य उद्ध्वस्तही करू शकतात. एक वाक्य एखाद्याच्या मनात आशेचा दिवा पेटवू शकतं, तर एक कटू वाक्य त्याचं आत्मविश्वास कायमचा तोडू शकतो. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, वाणी शुद्ध ठेवा, कारण वाणी ही कर्म आहे. एक सुंदर कथा मी तुम्हाला इथं सांगते. एकदा द्वारकेमध्ये एक गरीब माणूस श्रीकृष्णाकडे आला. त्याने नम्रतेने विचारलं, माझं आयुष्य खूप कठीण आहे प्रभू, लोक माझा अपमान करतात, मी काय करू? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, जा, तू एक दिवा घेऊन शहरात फिर, पण त्या दिव्याची ज्योत विझू देऊ नकोस. तो माणूस दिवसभर फिरला. संध्याकाळी तो परत आला. म्हणाला, प्रभू, मी दिवा जपला, पण लोकांनी काय बोललं याकडे माझं लक्षच गेलं नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, जसं तू दिव्याची ज्योत जपलीस तसं जीवनात तुझ्या शब्दांची ज्योत जप. जेव्हा तुझं लक्ष प्रकाशावर असेल तेव्हा अंधार तुला स्पर्श करू शकत नाही. अपमान करणं म्हणजे अंधार निर्माण करणं आणि प्रेमाने बोलणं म्हणजे प्रकाश पसरवणं. म्हणून बोलताना नेहमी लक्षात ठेवा, समोरचा माणूस कदाचित दुर्बळ असेल, पण त्याच्या आतही श्रीकृष्ण आहेत. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात, जो सर्व प्राण्यांमध्ये मला पाहतो आणि ज्याच्या दृष्टीने सगळे समान आहेत तोच खरा भक्त आहे. जर आपण दुसऱ्याचा अपमान करतो तर आपण आपलं दैवत्व हरवतो, पण जर आपण दुसऱ्याचा सन्मान करतो तर आपण स्वतःला उंचावतो. म्हणून प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोला. बोला असं की समोरच्याचं मन शांत होईल. बोला असं की एखाद्याच्या अश्रू थांबतील. बोला असं की कुणाचं तरी मन जुळेल.
कारण शब्द म्हणजे फक्त उच्चार नाहीत, ते देवाचं रूप आहे. म्हणून लक्षात ठेवा, तो काही कामाचा नाही, ती फार वाईट आहे, त्याचं आयुष्य बघ, फक्त फेल, ही वाक्य बोलू नका. त्याऐवजी म्हणा, देव त्याचं भलं करो, त्याच्यातही काहीतरी चांगलं आहे, कदाचित तो शिकत आहे. अशा शब्दांनी तुमच्या जीवनातही सकारात्मक ऊर्जा परत येते. कारण श्रीकृष्ण म्हणतात, जसा तू जगाशी वागशील तसं जग तुझ्याशी वागेल. म्हणून बोलताना नेहमी प्रेम ठेवा, नम्रता ठेवा आणि दया ठेवा. तुमचे शब्द जसे शुद्ध तसेच तुमचं नशीबही शुद्ध बनेल. मित्रांनो, इतरांना बोलायची नाही अशी तिसरी गोष्ट श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे रागाच्या भरात बोललेले कटू शब्द. श्रीकृष्ण म्हणतात, राग हा मनुष्याच्या विवेकावर पडलेला काळा पडदा आहे. जेव्हा राग येतो तेव्हा मनुष्य स्वतःला विसरतो आणि त्या क्षणी तो शब्दांच्या रूपाने विष फेकतो. आपण अनेकदा पाहतो, रागाच्या क्षणी बोललेलं एक वाक्य, एक तिरकस उत्तर आयुष्यभराचं नातं तोडून जातं. श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात, रागातून मोह उत्पन्न होतो, मोहातून स्मृतिभ्रंश होतो आणि स्मृतिभ्रंशातून बुद्धी नष्ट होते. म्हणजेच जेव्हा राग येतो तेव्हा आपण आपलं शहाणपण हरवतो. राग हा अग्नी आहे आणि जो हा अग्नी दुसऱ्यांवर फेकतो तो आधी स्वतः जळतो. रागाच्या भरात बोललेले शब्द कधीच परत घेता येत नाहीत. ते शब्द समोरच्याच्या मनात जखम करून जातात आणि ती जखम वर्षानुवर्ष राहते. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, शांततेपेक्षा मोठं शस्त्र दुसरं नाही. जेव्हा राग येतो तेव्हा थांबा, खोल श्वास घ्या आणि त्या क्षणी मौन धरा, कारण मौन म्हणजे शक्ती. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलं, प्रभू राग का येतो? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, जेव्हा तू जग तुझ्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही असं बघतोस तेव्हा तू रागवतोस. पण लक्षात ठेव अर्जुना, जग तुझ्या अपेक्षेने नाही चालत, ते माझ्या नियमांनी चालतं. म्हणून राग आल्यावर देवाच्या योजनेवर विश्वास ठेव. त्या क्षणी तुझं मौनच तुझं सर्वात मोठं उत्तर असेल. मित्रांनो, रागाने जिंकलेले लोक आयुष्यभर हरलेले असतात, पण संयमाने जिंकलेले लोक अमर होतात. एक माणूस रागाच्या भरात एखाद्या आपल्या प्रिय व्यक्तीला तू निरुपयोगी आहेस असं बोलतो आणि नंतर पश्चाताप करत आयुष्यभर त्या शब्दांचा भार वाहतो. पण तेव्हा जेव्हा तो मौन बाळगतो तेव्हा संबंध वाचतात आणि मन शांत होतं. श्रीकृष्ण म्हणतात, जो आपल्या मनावर विजय मिळवतो तोच खरा योद्धा आहे. लक्षात ठेवा, रागाच्या क्षणी बोललेले कटू शब्द हे आपलं संस्कार आणि दैवत्व दोन्ही कमी करतात. म्हणून राग आला की स्वतःला थांबवा, पाणी प्या, काही क्षण शांत बसा आणि श्रीकृष्णाचं नाव घ्या. कारण जिथे कृष्णाचं स्मरण असतं तिथे रागाचं दहन होतं. चला आजपासून ठरवा, राग आल्यावर आपण काहीच बोलणार नाही. बोलायचं तेव्हा फक्त प्रेमाने, समजून घेऊन आणि शांततेने बोलायचं. कारण श्रीकृष्ण म्हणतात, शब्दांनी जर कोणाचं मन दुखवायचं असेल तर मौन हेच सर्वोत्तम उत्तर आहे. बोलायचं तर प्रेमाचं बोलूया, कारण प्रेमच देव आहे आणि देव म्हणजेच श्रीकृष्ण. मित्रांनो, इतरांना सांगायची नाही अशी चौथी गोष्ट श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे असत्य बोलू नका. श्रीकृष्ण म्हणतात, सत्य हेच माझं स्वरूप आहे. जेव्हा तू सत्य बोलतोस तेव्हा तू माझ्याशी एकरूप होतोस, पण जेव्हा तू असत्य बोलतोस तेव्हा तू माझ्यापासून दूर जातोस. सत्य म्हणजे फक्त वाक्य नाही, ते आत्म्याचं दर्शन आहे. सत्य म्हणजे प्रकाश आणि असत्य म्हणजे अंधार. जिथे सत्य असतं तिथे देव असतो आणि जिथे असत्य असतं तिथे भीती असते. मनुष्य असत्य का बोलतो? कारण त्याला वाटतं जर मी खोटे बोललो तर मी वाचेन, मला फायदा होईल. पण श्रीकृष्ण म्हणतात, जो असत्याने जिंकतो तो शेवटी स्वतःलाच हरवतो. असत्याने मिळालेला क्षणिक लाभ आयुष्यभराच्या पश्चातापाचं बीज असतो. कारण खोटं बोलणं म्हणजे आत्म्याला फसवणं. आत्मा सर्व काही जाणतो आणि म्हणूनच असत्य बोलल्यावर मन अस्वस्थ होतो. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, सत्यावर उभा राहा, जरी संपूर्ण जग तुमच्या विरुद्ध असलं तरी. द्वारकेमध्ये एकदा एक व्यापारी श्रीकृष्णाकडे आला. त्यानं विचारलं, प्रभू, मी जर खोटं बोलून थोडा फायदा घेतला तर त्यात काय पाप आहे? तेव्हा श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, त्या फायद्यात तुझं मन हरवेल. त्यांनी एका आरशाकडे बोट दाखवलं आणि म्हणाले, हा आरसा तू साफ ठेवला तर तुला तुझा चेहरा दिसेल, पण जर त्यावर धूळ बसली तर तू स्वतःलाच पाहू शकणार नाही. असत्य म्हणजे ती धूळ. जेव्हा तू खोटं बोलतोस तेव्हा तू स्वतःच्या आत्म्याचं दर्शन हरवतोस. सत्य बोलणं म्हणजे नेहमी सोपं नसतं. काही वेळा ते वेदनादायी असतं, पण तेच वेदना शुद्धीचा मार्ग दाखवतात. श्रीकृष्ण म्हणतात, सत्य बोलणारा माणूस क्षणभर एकटा वाटतो, पण अखेर संपूर्ण जग त्याच्याशी येतं. कारण सत्य म्हणजे विश्वास आणि विश्वासाशिवाय कोणतंही नातं टिकत नाही. मग ते नातं माणसाचं असो की देवाचं. लक्षात ठेवा, असत्य बोलून तुम्ही देवाला फसवू शकत नाही, कारण तो तुमच्या मनातच आहे. तुम्ही खोटं बोलू शकता जगाला, पण स्वतःच्या आत्म्याला नाही. म्हणून जर तुम्हाला शांतता हवी असेल तर सत्य बोलणं शिका. सत्य बोलणं म्हणजे फक्त इतरांशी प्रामाणिक राहणं नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहणं आहे. आजपासून ठरवा, आपण काहीही बोलू पण सत्याचं वाक्य बोलू. कारण श्रीकृष्ण म्हणतात, मी सत्याचा रक्षक आहे. जो सत्यावर चालतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. असत्याने तुम्ही क्षणभर जिंकू शकता, पण सत्याने तुम्ही सदैव टिकता. म्हणून बोला ते सत्य, कारण सत्य म्हणजे देव आणि देव म्हणजे श्रीकृष्ण. मित्रांनो, इतरांना सांगायची नाही अशी पाचवी गोष्ट श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे तक्रार आणि दोष देणारे शब्द बोलू नका. श्रीकृष्ण म्हणतात, ज्यांचं मन कृतज्ञ असतं त्यांचं जीवन सदैव आनंदी असतं. पण जो माणूस सतत तक्रारी करतो तो स्वतःच्या आनंदाचे दरवाजे बंद करतो. तक्रार म्हणजे नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा आत्म्याच्या प्रकाशाला झाकते. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना, परिस्थितीवर दोष देऊ नकोस. प्रत्येक परिस्थिती ही तुझ्या वाढीचा एक धडा आहे. जेव्हा आपण म्हणतो माझं नशीब खराब आहे, लोक वाईट आहेत, परिस्थिती प्रतिकूल आहे, तेव्हा आपण स्वतःला दुर्बल बनवतो. पण जेव्हा आपण म्हणतो ही परिस्थिती मला शिकवतीये, तेव्हा आपण शक्तिशाली बनतो. आता आपण एक, एक छोटीशी कथा याच्यामध्ये बघूयात. एक शेतकरी रोज श्रीकृष्णाला प्रार्थना करत असे, पण एका वर्षी पाऊस झाला नाही. तो रागाने म्हणाला, कृष्णा, तू मला विसरलास का? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, मी तुला विसरलो नाही, पण कधी कधी आकाश निळं राहतं म्हणजे पिकं मुळं मजबूत होतात. अडचणी म्हणजे तक्रार करण्याची वेळ नाही, ती आत्मविश्वास वाढवण्याची वेळ असते. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तू तक्रार करतोस तेव्हा तू देवाने दिलेल्या आशीर्वादांवर पाप करतोस. आपण प्रत्येक सकाळी उठतो, श्वास घेतो, चालतो, पाहतो, हेच तर आशीर्वाद आहेत. पण आपण त्याकडे दुर्लक्ष करून म्हणतो, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. हे शब्द देवाला नाही तर स्वतःच्या आत्म्याला दुखावतात. तक्रार करणं म्हणजे नकारात्मक बीज पेरणं आणि नंतर दुःखाचं पीक कापणं. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, तक्रारीऐवजी कृतज्ञता बोला. म्हणत राहा, देवा तू मला दिलेलं सर्व काही पुरेसं आहे. हे वाक्य उच्चारलं की मन शांत होतं आणि आत्मा प्रकाशमान होतो. लक्षात ठेवा, दोष देणारे शब्द म्हणजे विषारी बाण. ते दुसऱ्याला नाही तर स्वतःलाच लागतात. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, तक्रार कमी करा, प्रार्थना वाढवा. कारण तक्रार तुमचं मन अंधारात नेते, पण प्रार्थना तुम्हाला पुन्हा प्रकाशात आणते. आजपासूनच ठरवा, आपण कोणाच्याही बद्दल दोष देणार नाही, स्वतःलाही नाही. कारण श्रीकृष्ण म्हणतात, ज्यांचं मन कृतज्ञ आहे त्यांचं आयुष्य दिव्यासारखं उजळतं. मित्रांनो, इतरांना सांगायची नाही अशी सहावी गोष्ट श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे दुसऱ्यांची निंदा किंवा अपमान करणारे शब्द बोलू नका. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याच्या वाणीमध्ये दया नाही त्या माणसाच्या प्रार्थनेत देव उतरू शकत नाही. वाणी म्हणजे एक शस्त्र आहे, ती आशीर्वाद देऊ शकते आणि ती जखमही करू शकते. म्हणून बोलताना लक्ष ठेवा. शब्द हे फुलांसारखे असावेत, सुगंध पसरवणारे, नाहीतर काट्यांसारखे जे दुसऱ्यांना टोचतात.
श्रीकृष्णांनी एकदा म्हटलं होतं, जो दुसऱ्यांवर दोष ठेवतो तो स्वतःच्या आत्म्यावर धूळ टाकतो. निंदा करणं म्हणजे स्वतःच्या मनातील अंधार बाहेर फेकणं. पण तो अंधार दुसऱ्यावर पडत नाही, तो पुन्हा आपल्यावरच येतो. कारण प्रत्येक अपमानकारक शब्द हे आपल्या कर्मफळात परत येणार बीज असतं. श्रीकृष्णाच्या दरबारात एकदा नारदजी आले. त्यांनी विचारलं, प्रभू, लोक जेव्हा दुसऱ्याची निंदा करतात तेव्हा ते काय गमावतात? श्रीकृष्ण म्हणाले, ते त्यांच्या पुण्याचं तेज गमावतात. नारदजी आश्चर्यचकित झाले. कृष्ण म्हणाले, जसा दीपक दुसऱ्याचा वारा उडवायला जातो आणि स्वतःच विझतो, तशीच दुसऱ्याची निंदा करणारी वाणी स्वतःच्या तेजाला संपवते. निंदा करणं म्हणजे देवाने दिलेल्या शब्दाचा, भाषेचा दुरुपयोग करणे. जी वाणी भगवंताचं नाम घेण्यासाठी निर्माण झाली ती जर दुसऱ्यांना दुखावण्यासाठी वापरली तर ती वाणी अशुद्ध होते. श्रीकृष्ण म्हणतात, बोलण्यापूर्वी विचार कर, हा शब्द कोणाच्या हृदयाला स्पर्श करेल की तोडेल. अपमान करणारे शब्द हे विषासारखे असतात. ते फक्त दुसऱ्याला नाही तर स्वतःलाही जाळतात. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, मौन कधी कधी सर्वात मोठं उत्तर असतं. जिथे लोक निंदा करतात तिथे तू फक्त हसून पुढे जा, कारण तुझं मौन तुझी ताकद दाखवतं. श्रीकृष्ण म्हणतात, तुझ्या वाणीमध्ये जर प्रेम असेल तर ती माझं निवासस्थान बनेल. म्हणूनच दुसऱ्यांची निंदा, अपमान किंवा चिडचिड निर्माण करणारे शब्द बोलू नका, कारण देव तिथेच वसतो जिथे शब्दांमध्ये करुणा असते. इतरांना सांगायची नाही अशी सातवी गोष्ट श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे आत्मनाश करणारे शब्द बोलू नका. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, तू जसा स्वतःबद्दल विचार करतोस तसंच तुझं आयुष्य घडतं. म्हणूनच स्वतःबद्दल नकारात्मक बोलणं म्हणजे स्वतःच्या आत्म्यावर वार करणं. जेव्हा तू म्हणतोस मी काहीच करू शकत नाही, माझं नशीब खराब आहे, तेव्हा तू स्वतःच्या आत्म्याची शक्ती कमी करतोस. आणि जेव्हा तू म्हणतोस मी प्रयत्न करेन, मी बदलू शकतोस, तेव्हा तू देवाशी जोडला जातोस. श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितलं होतं, अर्जुना, तू दुर्बल नाहीस, तू माझा अंश आहेस. पण अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्यात ताकद नाही, मी लढू शकत नाही. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, जो स्वतःला अशक्त म्हणतो तो माझ्यावर विश्वास ठेवत नाही. कारण आत्मनाश करणारे शब्द जेव्हा म्हणजे श्रद्धेचा अपमान. आपण अनेकदा म्हणतो, माझ्यात काही चांगलं नाही, माझं आयुष्य व्यर्थ आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही देवाच्या सृष्टीचा अंश आहात. देव कधी व्यर्थ निर्माण करत नाही. प्रत्येक मनुष्याच्या आत असामान्य तेज दडलेलं असतं. म्हणून स्वतःबद्दल कधीही नकारात्मक बोलू नका, कारण ते तुमच्या आत्म्याला अंधारात नेणारं पहिलं पाऊल असतं. श्रीकृष्ण म्हणतात, तू जसा स्वतःशी बोलतोस तसंच तुझं कर्म बनतं.
म्हणून स्वतःशी नेहमी प्रेमाने बोला. रोज सकाळी स्वतःला सांगा, मी समर्थ आहे, मी देवाचा अंश आहे, मी या जगात काहीतरी चांगलं करणार आहे. हे वाक्य म्हणजे श्रीकृष्णाचं आशीर्वाद वचन आहे. आत्मनाश करणारे शब्द म्हणजे स्वतःच्या मंदिरात तोडफोड करणं. श्रीकृष्ण म्हणतात, तुझं मन माझं निवासस्थान आहे, तेव्हा तिथे अपमानाचे शब्द बोलू नकोस. तू जसा स्वतःशी बोलेल तसाच तू इतरांशी वागशील. म्हणून स्वतःचा सन्मान कर, कारण स्वतःचा अपमान म्हणजे देवाचाच अपमान. लक्षात ठेवा, जो स्वतःवर प्रेम करतो त्याचं संपूर्ण जग बदलतं. कारण श्रीकृष्ण म्हणतात, तू स्वतःवर विश्वास ठेव, बाकी सर्व काही मी सांभाळेल. म्हणून आजपासून ठरवा, आपण कधीही स्वतःबद्दल नकारात्मक शब्द बोलणार नाही. आपण म्हणू, मी पुरेसा आहे, माझ्या आत श्रीकृष्ण आहेत आणि जिथे कृष्ण आहेत तिथे अशक्य नाही, काहीच नाही. आजपासून ठरवा, आपण बोलू ते शब्द प्रेमाचे असतील, जे ऐकून दुसऱ्याच्या मनाला शांतता मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात, जो दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलतो त्याचं आयुष्य माझ्या आशीर्वादाने उजळतं. श्रीकृष्ण म्हणतात, वाणी ही परमशक्ती आहे, तिचा उपयोग प्रेम, सत्य आणि शांततेसाठी कर. आज आपण पाहिलं की कोणते सात शब्द जे बो-, कधी बोलू नयेत, कारण जेव्हा वाणी पवित्र होते तेव्हा जीवन ही पवित्र होतं. म्हणून श्रीकृष्णाचे हे वचन लक्षात ठेवा, शब्द माझं रूप आहेत, बोलताना माझं स्मरण ठेवा. जय Shri Krishna. Thank you so much मित्रांनो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.